पाणी त्यांचे आहेत आपण जर म्हटलं आणि बघितलं तर जळगाव जिल्हा हा सगळ्यात जास्त नशीबवान म्हणायला लागेल कारण ते चार चार मंत्री आहेत म्हणजे केंद्रीय मंत्री आणि तीन राज्यमंत्री आहेत अशा परिस्थितीतही आजही खेडोपाडी टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो आहे अनेक लोकांना महिना महिनाभर पाणी मिळत नाहीये आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे सरकारच्या माध्यमातून दुर्लक्ष होत आहे आजही आम्ही कलेक्टर महोदयांना भेटून ह्या सगळ्या गोष्टींवरती मार्ग काढण्याची विनंती केलेली आहे की लोकांना महिना महिनाभर पाणी मिळत नाहीये त्यांना पाणी पुरवठा हे व्यवस्थित व्हावं व्यवस्थित टँकरने पाणी पुरवठा त्यांच्यापर्यंत व्हावा आणि सुरळीत पाणी पुरवठा त्यांच्यापर्यंत कसा होईल यासाठीची विनंती करण्यासाठी आम्ही आज इथे कलेक्टर महोदयांना आलो होतो जळगाव जिल्ह्यात पाणी पुरवठा मंत्री जळगाव जिल्ह्यात आहे महाराष्ट्रात कसं मी आधी म्हटलंय की पाणीपुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्याचे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे पण त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ आहे ज्या काही योजना झालेल्या आहेत त्या योजना कितपत योग्य रीतीने झालेल्या आहेत याच्यावर शंका येण्यासाठी हे कारण आहे आणि हे उदाहरणही आहे की जिथे आजही टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय मग त्या योजनांचं काय झालं ज्या योजनांवरती लाखो करोड रुपये खर्च केले त्या पैशांचं काय झालं सगळ्या गोष्टींची चौकशी व्हावी कारण नाहीतर त्या योजना व्यवस्थित झाल्या असत्या तर टँकरने पाणी पुरवठा करण्याची गरज आज महाराष्ट्रात आणि जळगाव जिल्ह्याला पडली नसता तर सरकार असता असायच्या आधी सांगितलं होतं की एकवीसशे रुपये देऊ मात्र सरकारने अद्यापही एकवीसशे रुपये दिले आणि पंधराशे रुपये काल मुक्ताईनगर या ठिकाणी मंत्री आले होते त्यांनी एकवीसशे रुपये पंधराशे रुपये द्यायला बोललं होतं पण महिलांमध्ये देखील अशी चर्चा चालू होती विद्यमान जे मंत्री किंवा आमदार आहे त्यांचा पगार जो आहे सुरळीत मिळतो एका तारखेला मात्र आमच्या हाती जे द्यायचं सांगितलं ते मिळत नाही आपण आपण जर बघितलं तर शासनातले जे मंत्री आहेत यांनी निवडणुकीच्या आधी ज्या ज्या घोषणा केलेल्या होत्या त्या सगळ्या घोषणांचा त्यांना विसर पडलेला दिसतोय शेतकऱ्यांना कर्जमाफी करू आणि त्यांचा सातबारा कोरा करू त्यामध्ये शेतकरी बांधवांना वीज बिलामध्ये सवलत देण्यात येईल ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींनी जर आम्हाला निवडून दिलं तर त्या पंधराशे रुपयांचे आम्ही एकवीसशे रुपये करू अशा अनेक घोषणांचा पाऊस त्या काळामध्ये सरकारमधल्या मंत्र्यांनी केला होता आणि त्या सगळ्या गोष्टींचा विसर पडलेला दिसतोय कारण काल सरकारमधलेच मंत्री मुक्ताईनगर तालुक्यात आले आणि त्यांनी जे वक्तव्य केलं की के आम्ही अशी कुठलीही घोषणा केलीच नव्हती हे महाराष्ट्रातल्या एखाद्या ज्येष्ठ मंत्री महोदयांनी करणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल की आता शब्द दिलेले देखील पाहिले जात नाहीत की राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार ना, जे आम्ही म्हणतोय की लाडक्या बहिणींना व्यवस्थित पैसे दिले गेले पाहिजे आणि जे जा अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या पक्षाच्या एजेंडामध्ये होतं निवडणुकीच्या वेळेस त्याच तुम्ही घोषणा विसरलेत हे चुकीचं आहे सत्ता आल्यानंतर युटर्न केलं असं म्हणायचं केलाच आहे कुठली योजना आणि कुठलं त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण केलेलं नाहीये त्याच्यामुळे त्यांना आता आमचा बहुमताचा आकडा आम्ही पार केलेला आहे त्याच्यामुळे आता जनतेचं काही होऊन जाऊ द्या या भूमिकेमध्ये आता सरकारमधले मंत्री दिसतात सत्तेच्या आधी त्यांनी पिंक, पिंक कलर असो या पिंक आठवड्या पिंक कलरचा खूप गदावादा केला होता पण आता सत्तेत बसल्यानंतर काल नरहरी म्हणाले की पंधराशे रुपये आम्ही असं कुठं ठोस बोललेलेच नाही त्यांना त्यांना त्यांच्या पक्षाचा जो अजेंडा आहे तो मी पोस्टाने पाठवते की त्यांनीच त्यांचा तो अजेंडा बघावा की तुम्हीच त्याच्यामध्ये जाहीर केलेलं आहे की निवडून दिल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आम्ही देऊ त्याच्यामुळे तो विसर पडला असेल तर तो आठवण देण्याचं काम आम्ही नक्की करू काय सांगाल मध्ये अमृत कलश यात्रा मुलांचा रॅलीमध्ये समावेश करण्यात आला आपण बघितलं असेल आता सध्या जळगाव जिल्ह्याचा वातावरण आणि इथलं टेम्परेचर हे त्रेचाळीस डिग्री किंवा पंचेचाळीस डिग्री पर्यंत पोहोचलेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये लहान लहान मुलांना या, यात्रेमध्ये समाविष्ट केल्याचा मी व्हिडिओ बघितला खर तर म्हणजे असं म्हणावं लागेल का की आता त्यांच्याकडे झेंडे उचलायला पण कुणी नाहीये की लहान मुलांच्या हातामध्ये त्यांनी झेंडे दिलेले आहेत जे चुकीचं आहे त्यांना जर त्यांच्या या उन्हाचा फटका लागून जर कुणाच्या जीवाला बरं वाईट झालं असतं तर याची जबाबदारी कुणी घेतली असती जे तुम्ही मोठे लोकांना ते समाविष्ट करणं अपेक्षित होतं पण लहान मुलांना करणं हे चुकीच होतं त्या ठिकाणी मंत्री देखील उपस्थित मात्र पक्षाचा कार्यक्रम आपण असं बघितलं असेल की जळगाव जिल्ह्यामध्ये सगळी लोक ही आदरणीय पवार साहेबांना मांडणारी लोक आहेत या आज आपण बघितलं असेल तर अजितदादा गटाकडे फार लोकही दिसत नाहीये त्याच्यामुळे कदाचित गर्दी नसेल म्हणून लहान लहान मुलांना जमा करावं लागलं असेल त्यांना आणि लहान मुलांच्या हातामध्ये झेंडे द्यायची त्यांच्यावरती वेळ आली असेल पण ह्या परिस्थितीमध्ये सुदैवाने कुणाच्या जीवाचं बरं वाईट झालं नाही हे आई मुक्ताईची कृपा म्हणावी